जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आज 1 मे, 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त पंढरपुरातील विठ्ठल मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आजच्या दिवसापासून खरं तर आळंदीच्या माऊलीच्या पालखी सोहळ्याला वारकऱ्यांची ओढ लागलेली असते. साधारण 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी या पालखी सोहळ्यासाठी शिल्लक राहिलेला आहे. या पालखी सोहळ्याच्या सुरुवातीचा भाग म्हणून आज विठ्ठल मंदिरामध्ये चव्हाण परिवार, पुणे येथील चव्हाण परिवार यांनी विठ्ठलाच्या वारकऱ्याची आकर्षक फुलांसोबत सजावट केलेली आहे. ही सजावट करत असताना त्याच्या पाठीमागं त्यांच्या ज्या भावना आहेत, ज्या कल्पना आहेत, त्या आपण जाणून घेऊयात. काय भावना आहेत आपल्या या सजावटीच्या पाठीमागं? काय थीम आहे, काय कल्पना आहे?
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा श्वास म्हणजे वारकरी, म्हणून वारकऱ्याकडून काहीतरी महाराष्ट्र दिनानिमित्त करायला पाहिजे म्हणून आपण आज सजावट केलेली आहे. आणि वारकऱ्याकडून वारकऱ्याची थीम ठेवून आणि पालखीला आम्ही पालखीचा वारकरी असल्यामुळं पालखी सोहळ्याची आठवण, पालखी जवळ आलेली ही वारकऱ्यांना आठवण येते, त्याच्यामुळं पालखीची थीम पण आपण ठेवलेली आहे. जवळ ते 8 ते 10 प्रकारचे फुलांचा वापर करून जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून आपण ही सजावट केलेली आहे.
तर 2 ते 3 टनाचा फुलांचा वापर केला आहे. 15 प्रकारची फुलं वापरलेली आहेत. पंढरपुरात विठ्ठलाचं रूप या फुलामुळं अजूनही फुलून दिसत आहे. विठ्ठल मंदिरातून जगदीश डांगे, न्यूज 9 मराठी.